हॅलो फ्रेंड्स, आज आपण या व्हिडिओमध्ये 3D पॅचसाठी लागणारे जरीचे पान कशा पद्धतीने बनवतात ते पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे एक पानाचा आकार मार्क करून घेतलेला आहे आणि त्या पानाच्या आकारावर जरीची एकदम बारीक बारीक अशी टाके घेऊन लाईन बनवलेली आहे आणि शेवटी मी इथे गाठ मारून घेतलेली आहे. हे पान बनवून झाल्याच्या नंतर आपण या पानामध्ये कट बीड्सची लोडिंग करणार आहोत. तर सुरुवातीला मी इथे एक साखळी टाका घेतलेला आहे, त्यामध्ये दोन कट बीड्स लोड करून एक टाका घेतलेला आहे, त्याच्यात अजून एक कट बीड लोड करून लास्टच्या एंडला एक टाका घेतलेला आहे. त्यानंतर मागे एक टाका घेऊन त्याच्यात जवळ अजून एक टाका घेतलेला आहे. अशाच पद्धतीने या साईडला एकदा, या साईडला एकदा, अशा पद्धतीने मी इथे हे कट बीड्सचे पान बनवून घेतलेले आहे. कट बीड्सचे पान अजून दुसऱ्या पद्धतीने कसे बनवतात यासाठीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन पाहू शकता. आणि कट बीड्सचे पान ज्या पद्धतीने बनवतात त्याच पद्धतीने तुम्ही शुगर बीड्सचे पान, जरदोशीचे पान आणि जे बाकीचे जे बीड्स आहेत त्याचे पान देखील तुम्ही याच पद्धतीने बनवू शकता. मी इथे 3D patch बनवण्यासाठी छोटे छोटे आकार घेतलेले आहेत, तुम्हाला पाहिजे तेवढे आकार तुम्ही घेऊ शकता. शेवटी जेव्हा कट बीड्स उभ्या उभ्या लाईन पूर्ण होतील आणि थोडीशी जागा उरेल तर तुम्ही आडवेसुद्धा कट बीड्स लावू शकता. अशा पद्धतीने मी इथे शुगर बीड्सचे आणि कट बीड्सचे पान बनवून.